खरं खरं सांगा, कोणी कोणी भजन करा, वर बोट करा, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही. बरं बरं ठीक आहे. बाकी नाच नाही देवनी काही जरा तरी जायचे का आमना बोलता दामडो वेळ शिकू त्यांना नाव लिहिलं नाही असं काही शिका. भगवंताचं नामचिंतन करत असताना अजिबात निसंकोचपणे भगवंताचं नामचिंतन करायला पाहिजे. लोक काय म्हणतात ते डोक्यातून काढून टाकायचं. हो, मालका लोके नावे ठेवतील, लोके कोण वाईट म्हणेन का, हाय डोका माही काढ टाका ना. लोके कोण लेच चांगलं म्हणतात नाही. लोके ज्यासले किडा पाडणार शेत ते किडा पाडतसच. जसं की तुमना गावमा गटार भरत एखाद गलीमा, ती गटार दाबानी शे आपले. मग एखादा माणूसला असं वाटस आपली गलीनी गटार आहे, जाऊ दे 10-5 हजार आपला घ्यात ते तो मुरुम लईच नाही, ती गटार दाबी देस. ज्या चांगला लोक आहेत त्या सांगता काय काय ना भाऊ, दादानी भारी काम करू भाऊ, आपली गलीमा गटार होती, बिचारांनी खुदना 10,000 रुपये खर्च करा मी गटार दाबी दिनी. ज्या चांगला आहेत त्या म्हणतील, ज्याले किडा पाडणार त्या एकच म्हणा फुकट कोण करस का भो, त्याला ग्रामपंचायत मग काहीतरी भेट नव्ही रे. हा, ज्या नीच आहेत त्या नीचच राहतील. ज्यासले किडा पाडणार त्या कधीच चांगला होणार नाही. आणि किडा पाडणारच करता जगू पण नका, कारण ज्यांना तुमच्यामध्ये दोष बघायची सवय पडून गेली ते तुमच्यात चांगला गुण बघूच शकत नाही. आपण सांगू का, नालायकच नाही करता ज्या तुमले वाईट मन राहणार त्याच ना करता तुम्ही देव जरी बनी घ्या तरी तुमनावर त्या विश्वास करणार. मनीषीन नालायकच ना नजर मग चांगला बनायला जातस ना त्या पण आपण खुदनं जगणं विसरी जातस आणि स्वतःसाठी जगतसच नाही. मनीषीन या लोकांना विचार करूच नाही ज्यातले किडा पाडणार. जसं की तुम्हाला आता उदाहरण म्हणून सांगतो, सचिन दादा साहेब, पंकज दादा साहेब, तुमले जर वाटणार मना पोरगानं पोरगीनं भाऊनं बहीणनं कोणातरी लग्न असं करसो की आमना सावरदामा किंवा आमना थांडण्यामा असं वयलच नशील, अशी पंगत दिसू की आमना गावमा जर 7 पदार्थ बनवतोस होते जेवणले मी 10 बनाय टाकसो, गावमा जर 10 बनवतोस होते मी 12-15 बनाय टाकसो. तुम्ही इतका पदार्थ बनाय टाका, इतका पदार्थ बनाय टाका, गावमा 10 बनाय तुम्ही 15 बनाय टाका, पण आज जावा ठिकाणी उभा राहायचा. ज्याने किडा पडणार ते एकच सांगतात बट बरोबर होतं पण उख म्हण राहता ना मजा येई जाती जेवण. काढली का कमी, काढली का कमी? ज्यांना तुमच्यामध्ये कमी काढायची असेल ते कमी काढणारच आहे, त्यांच्या नादी लागायचंच नाही. जीवन जगायचं असेल तर सक्सेस व्हायचं असेल तर भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागू नका, बाजार करणं सक्सेस होतं. हो, एखादी माय जर कधी ताटलीच नाही माझ्या ना मंदिरवर जास ना, बाकीने 150 ना राहतेस काही काही गावना बाया गली मानी माय हो भिकू आहे का मंदिरवर चालली मग माको भिकू पण जास्त जड राहस. मग ती का देव करायला लाग जायला ते का मग तिनं देव करा मग तुला बिग बरी काय घे का कितला बाय बार धंदा शे त्या. याच ना माबी एखादा जर कधी माळा घालली नाही ना काय रे बावड्या, तू का माळकरी होई गेला? शेगा उपाधी तोन काय आबू माळा घाली रात्री रविकिरण महाराज बोल राहिला बरं वाटणं माळा घाली. पण तू रे हा बाकी नाही इथला नीत राहत ना तिथला अर्थ थांबतत नाही. का रे बावड्या, तू माळकरी होई गे? हो नार भाऊ. आणि तुम्ही ते खाटकीन गणी उधारी बाकी येणार भाऊ. कितला नीच धंदा याऊ म्हणजे कोणच चांगलं होताना देखूच शकत नाही वायबार. मनीषीन वायबारच वर्षे लागाना नाही. सक्सेस व्हायचं असेल ना तर भगवंताकडे बघायचं, देवाला काय आवडतं ते करायचं. आणि तुमले सांगस लोके जर तुम्ही काय करतच होते नावे ठेवतच होते बिंदास ठेवू देवा ना, त्याच ना वर्ष लागायला नाही, कारण फिरीन देखा मग वेळ वाया जास. नावे ठेवणारे ठेवू देऊ, आपण आपलं काम करत राहू. ज्या लोके आपण असं गली जरी अशी चालू ना वटावर बुडी बुडी शानला शानला तरुण पोरे टिंगल करतात, हाय नाही सोनाटे रे काय बी करत ते येडे रे भाऊ येडे रे. आणि तोच पोरगा सक्सेस होई जाऊ द्या, या किडा पाडणारा सांगतो पक्क माहित होता आपण पोऱ्या काहीतरी करी आमले पक्क माहित होता. असा जीव करत नाही एक बुका मुका का टाकू या राहत किडा पाडणारा. हो मनीषीन लोकेसना वर्ष लागणार नाही, सक्सेस होणं वय लोकेसना विचार करणे नाही, आपलं ध्येय समोर ठेवायचं नाही का, आपले काय करणे ते डोळ्यासमोर ठेवा ना आपलं स्वप्न. बाकी लोकेसना नांदी लागा नाही. भजन करा टाइमले बी आहे ना त्या बाजूला काय म्हणते भूमी जर म्हणू या काय म्हणते याला काय देव करायला लागेल, इथे काय देव करायला लागेल, या भुकणाऱ्याची वर्ष लागा नाही बहिणीचं. बरोबर आहे की नाही? आठे म्हणान सांग आठे म्हणतात नाही. आनंद वाटतोय इथं तरुण भाऊ पण येत, म्हातारा बाबा बी येत कीर्तन मा आनंद वाटला नाही तर काय काय गावना म्हातारा बी कीर्तनले येतच नाही. आठे म्हातारा कीर्तनले बसेल शेतात. हो एक 75 वरीस म्हातारा स्टँडले गाणं म्हण राहिलं, लगेच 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 ध्यान माहिती त्याच. 75 वरीस ना म्हातारा आठे देवनं भजन म्हणान सांगू आठे म्हणतात नाही. आणि 75 वरीस ना म्हातारा म्हण राहिला आनंद बाबा हे आस्तीनी हायत रात दारू पिनासनी नशामा खोटाना बोलाव धोकेबाज सती. सापू घालेन सुद्धा माटतात सुद्धा राहू देऊ आम्ही यानं दसो सुद्धा होऊ देऊ आम्ही. अरे 75 वर्षनी वयमा जरी या किडा पाडला ना, या पहिले कितला पाडेल होती हा 75 वर्षना म्हातारा म्हण राहील तर ए धोकेबाज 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 मती रती कितला अंग दुखाडा नाही. अरे चाल जर ती आवडली ते भाव आपले टाकायचे नाही का? भाव आपले आपले देवाप्रतीचे असले पाहिजे. जसं की हे तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई. वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई, वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई. फक्त चाल कोणती कराय ना, भाव देव प्रती पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपण सांगस तरुण भाऊच नाही करता तुम्हाला हिंदी गाणं आहेत ना, त्या पोर पोरसाठी पोर पोऱ्यासाठी म्हणस, पोऱ्या पोरसाठी म्हणस, काहीच फायदा नाही भाऊ. आटे देवनं भजन म्हणा सांग आटे म्हणतात नाही. यासले एखादी पोरनी ब्लॉक कर व्हॉट्सअपले इंस्टाले, मग या पडेल बिताडा नाळे बठस आणि कधी रातना 12 पाहिजे म्हणतस या पाखरा आजाद केले तुला. हो भाऊ, तू नाही आजाद कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे भाऊ. ते आ पाखराने फक्त तुले मोबाईल न रिचार्ज मारण करता दरी ठेवलं होतं रे, बानर शोधून आले. तू पाखरानं पक्क ठरवलं होतं मन लगीन निघून दे याले वाढा लावतो आता. उलट तू ना पाखरं लगीन करीन 3 वरीस पाहिजे, 1 वरीस न लेकरू रास कड्यावर अहो चौकमा बटेल रास यानं पाखरं तीन पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ, कत जाईल भाऊ तुला पाखरा, ओ पाखरा ओ उलगेल वावर. अरे ती पोरणासाठी मनापेक्षा भगवंताच्या प्रतीचे भाव ठेवायचे. जसं की हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया, दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया. नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा. देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया. कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कृष्णा दिल तेरे नाम कर दिया. आई बहीण तुमनं बहिणीच तुमना गाणं ऐकीस नाही असा जीव करत ना, डायरेक्ट स्वतः हात पाय बांधले येर माउडी मार देऊ आणि तटेच आराम करू बा. आटे देवनं भजन म्हणान सांगू आटे म्हणतेत नाही आणि त्या लगीना गाणं म्हणायला ऐकेल करतीच नाही या म्हण्या बहिणी. आणि त्या लगीना गाणं काय जनाबाईने लिहिलेत, मीराबाईने लिहिलेत का काही कोणता संतच ना लिहिलेत, त्यामुळे काय देवनीच तू तिरास का? अख्खा लब्बाड गाणं राहतस तुम्हाला. तुम्ही ते लगीन एक गाणं म्हणतेस बहिणी हो. ए नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पहिरत उना, खरं रास का बहिणी सांगते? नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना मोती पहिरत उना, खरं रास काय ते? नवरीना बाप घोडे उना मोती पहिरत उना, तो याजना बोचकत बाचकत उना आणि I my सांगत मोती पहिरत उना, एक नंबरनी लब्बाड जात रास आहे. तेवढं बरं आहे आको सावरदामा नाही तशा बाया. खरं तर मी विनोद म्हणून बोलतो, विनोद म्हणून बोलतो, माझा एवढा अधिकार नाही का मी माझ्या मायांना माझ्या बहिणींना बोलेल, पण एक विनोद म्हणून बोलतो. आणि खरं तर दादासाहेब एवढं चांगले आपल्या कानादेशाच्या सगळ्याच महिला माता, मला मी बोलतो सगळे हसून बिचारे ऍक्सेप्ट करतात ती गोष्ट. खरं तर माझा पण एवढा अधिकार नाही, मी तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे, पण हे ना त्या बहिणीसले त्या मायासले बी समजस अहो काय खरं बोलत नाही बाबा, हसांसाठी बोलत असं विनोदात बोलतो मी, तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही. कारण तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. तुम्हाला आदिशक्तीचा अवतार म्हणतात, तुमची पूजा करतो आम्ही, तर तुम्हाला मी काय बोलणार आहे? पण विषय असा आहे, मला जरा विनोदाची झालर लावून खरा संदेश द्यायचा असतो, फक्त तुम्हाला सार आलीश नाही बोलत नाही.
तुमले चुकीनं ठरावतो इथला मोठा नाही शे. तुमना अधिकार खूप मोठा आहे. भगवान तुमना पोटे जन्माला येवायला तयार रास. दोंडाईचा ना रव्या काय बोलली तुम्ही? खरं आहे का नाही? तुमचा अधिकार लई मोठा आहे. पण एक विनोदात सांगतो हो, पण या माया दादासाहेब इथलं समजिले तीस ना, तिथे लबाड लुबाड गणन म्हणलेस ना तरी हसतीस बिचारा. त्यांना कारण असं आहे, मी काना देशाचा पुत्र आहे आणि म्हणे बट्या बसेल माया शेतीस. मायना जोडे पोरगाने जरी भाकर ऐवजी त्याला बोलता येत नसेल, काकर मागस ना तरी माय बरोबर भाकर देस, कारण पोरगानी भाषा मायले कळस. तशा म्हणे मायाशे कळत होई अहो नुसता हसांसाठी बोलस, अहो काय खरं बोलत. तेव्हा मन माया अशी अशी जी राहिली तीच. <laughs> आई तुम्ही बोलता का 3 दिन घर जाईन जेवण टाया बटाव ना तुम्ही. हा मी पोरे आहे म्हणजे मना बटा जातास खरं आहे का नाही बहिणीसून? हा राग नका कर जात बहिणीसून. माया बोलू ना मग राग नाही आहे ना तुमले? लगाव बोल महाराज, बोला बोला. बाकी नाही बाया मन मान मन बोल बोल, तू नीच ये, तू बोलशील बोल. अरे तू किडा पाडशील रे, बोल बोल. बोलू ना बहिणीसून पक्का ना? राग नाही यावा ना मायचा? खरंच ना? मागे बसेल ताईन त्या मावशी, राग नाही यावा ना? पक्का ना? खरंच ना? पक्का का? खरं सांगू का बहिणीचं, तुमनी जातपुरी लबाड राहत, एक नंबरनी लबाड जात राहत आहे. तुम्ही कस काय सहन करले तो मला काय समजत नाही.